Laxman Yetala Holgunde वय पंचेचाळीस, राहणार औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याचा खून केल्याप्रकरणी विकास रेवप्पा गावडे वय एकोणतीस, सौरभ नागनाथ गावडे वय एकोणीस, दोघे राहणार वाघोली, छाया आबासाहेब वाघमोडे वय एकोणतीस, राहणार कुरुल, तालुका मोहोळ यांच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांच्यासमोर होऊन गुन्हा साबित न झाल्याने सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. यात हकीकत अशी की यातील मयताचे आरोपी छाया हिच्याशी प्रेमसंबंध होते. गेली सहा महिन्यापासून त्यांच्यात वाद होत होते. त्यामुळे छाया हिने मयतासोबत असलेले प्रेमसंबंध बंद केले होते. त्या दरम्यान तिचे आरोपी सौरभ गावडे यांच्याबरोबर प्रेमसंबंध जोडले होते. परंतु मयत हा छाया हिचे ऐकत नव्हता व तिच्याकडे जात होता. दिनांक एकोणीस मार्च दोन हजार तेवीसच्या मध्यरात्री आरोपी छाया वाघमोडे, तिचा नवीन प्रियकर सौरभ गावडे व सौरभचा चुलत भाऊ विकास गावडे या तिघांनी मयत लक्ष्मण याचा खून करून त्याचे प्रेत रस्त्याच्या कडेला टाकून गेले. घटनेबाबतची फिर्याद मयताचा भाऊ हरी येताळा होळगुंडे याने कामती पोलीस ठाणे येथे दिली होती. त्यावरून पोलिसांनी तपास करून आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस आरोपीचे वकील ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात आरोपींनी गुन्हा केल्याबाबतचा कोणताही ठोस असा पुरावा सरकार पक्षाने साबित केला नसल्याने आरोपींनी गुन्हा केला असे म्हणता येणार नाही असा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायाधीशांनी तिन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे.